वय प्रचिती लिसू जागा सारी गेली उपतुप दखाडी दिला बुधलं बाप्पा पहिला लोंढा सूट मनास तोंडा घुस बुधलं बापो त्यांना थाप मारायला सांगितले. एक दोन अरे तू मायना बडवी ना तुम्ही बडवी ना मला म्हणे आई तुपलं बुधलं शे म्हणे त्या माणूस तर गावठी म्हैस न शेण भरिले बडवी ना जाई कोडे मी मायना मला सापडाले पाहिजे सालाला टांगडाच तोडसू मायने कधी मला सापडाले पाहिजे बाई साधा भोळा माणूस फसाडी न बडवा
मला फक्त दिशी जाऊन पाहिजे एक पाच दोन तरी पाठ टाकसो मग काय मला म्हणे जादूनी तलवार आहे म्हणे हुकुम करो म्हणे असं वस तसं वस म्हणे आणि आई तलवार म्हणे बी कापी नाही राहील.
मला सापडाले पाहिजे त्या पाहिजे मला म्हणे आई तुपलं बुधलं शे मला फसाडी न बडवी ना हो माले
मला फक्त तुमले कोणले कोणले कोणले
माले म्हणे आई तुपलं बुधलं शे म्हणे त्या नुसतं गावठी म्हैसनं शेण भरेले नाही रे.
ओ गाई गुत्या आणि आई काय मला बी खोसाडी दे ना.
माले विचारणार तुला तोंड का बरं उतरेले म्हणा.
हा आपण आप बरं तुला तोंड का बरं उतरेल कशी
बायकोनी प्रतिज्ञा करेले संध्याकाळी पाचशे रुपये कमाडी आणा ते नवरा म्हणा नाही ते वैतून माय बहीण ना म्हणे.
हो म्हणा बापरे
तू काही विचार मग पडी घ्या
विचार मग मला बी विचारा ना मला बी तोच रोग लागेल ना.
काय झालं
म्हणे बी बायको तशीच म्हणे संध्याकाळपर्यंत पाचशे रुपयाला ना म्हणे तर नवरा म्हणा म्हणे नाही तर वय म्हणे तुला नाही पाहिजे ना. आता पाचशे हा हा
पाचशे पाहिजे तुले पाचशे पाहिजे माले. एक काम करत काय नारखेड मडगवान रुवाटी मुंग भर भरपूर टाकेल शे मुंगन मोठा होई जायले पण त्याने शेंगासना पत्ता मग एक काम करू एक एक शेंगा तोडू आणि जेवढ्या होतील तेवढ्या पैसा कमाईस घरले जाऊ.
हा एक बी शेंग नाही कितला शेंगा बी लागेल एक बी शेंग नाही त्यांना पाचशे पाचशे एक काम करत चोरी करा चालस हो म्हणा हा हा नारखेड आले जत्रा आहे जत्रा आहे बठ्ठा लोक तमाशा देखा जाण होते जाऊन अंतर चोरी करी
काय होय होय चोरी नारखेडाले हा बलता ठोकतील रे हा गस्तो मारतीन त्यावर हागना भर डबल जोडतील ना भडवा ते आपले.
म्हणजे तू चोरी नाही करतायत का?
आणि तुला चोरी करतायस का कसं काय
मला चोरी करतायत ना. चोरी जर करा नाही राहिली ना तिनले गावमा फिरलो चांगलं मोठं घर देखो घरभर नाही समजे जायची घरमा पैसा कितला होतील जाऊ मस्त पैकी तिनले फिरायचे का मग रात्री बारा साडेबारा एकले जाऊ जावं ना घरमा घुसलो का घरवाला दोन चार जणीतले उठाडी देऊ दोन चार जणीतले उठाड देऊ
हा हा घरमधला जो लोकेशले उठाड आणि मग त्या घरमधले मन कुमचाडतील आपले
काय झाले कोणता तिथे सांगू ना आम्ही चोरी करायला गेले
बलता ठोकतील रे चुपचाप चोरी करीश नाही जाना पडस.
असं राम राम मंडळी, मी कोण पोलीस पाटील तुम्हाला गाव नगर म्हणून म्हणून गावणार आहे तुम्हाला तुम्हाला गावला गावामध्ये दारू बंद, सट्टा बंद, पत्ता बंद, सगळं काय बंद केले, पण सगळे काय चालू आहे. जा गावमा ऑफिस मध्ये आणि त्या दारू सट्टा पत्तावर सगळा काय बंदोबस्त करत. पण मी बायको ती खतरनाक गाऊ, मी तिला आरे म्हणत काय तुम्हाला का रे म्हणत, म्हणजे ते सांगतो मासू तिथला मग माझी चप्पल माझी पेटत त्याला ना विनादी वडील लोक म्हणते म्हणते ठोकली बरं का करा बापाला खोड, त्याला हासी बोल कर गोड, त्याला नाव विनादी मी तिला आवाज येतो तर बाय बाबा खा वानंद बसा ना, खा वानंद बसा.
काय काय माने गेलो होतो नावावर नांगरा टाकत का मग
यांना करता मग तुला करा बोल नको पोराला होता वाचा टाकेल तू.
काय तुम्ही वाचराय काय केली त्या पोराला असं तिथं खावायला नाहीच म्हणत तो नुसतं दूधच मागच खावले दूध.
हा तू एक काम कर, मी जास्त जळगाव नाही तर धुळान बाजार मग आम्हाला बाजार काय एवढ्या म्हशी येते नाही
काय आंबळ्याच्या बाजार मजा मग जळगाव जा.
का जमीन म्हैस लईस मी.
चांगली दुपटी म्हैसली एक जण एक.
हा चार पाच लिटर दूध देणारी.
हा तुम्ही जा, तोपर्यंत मी आज गोड गोड स्वयंपाक करेन.
हा कोणता कोणता?
खीर आणि पुरी.
बस बस पुरणपोळी ना का?
हा
बस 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 मी जात आणि दुपटी म्हैस लई येस.
जा लवकर या तुम्ही.
साहेब साहेबा झाले का?
नाही ना अजून स्वयंपाक तयार करा नाही.
तर तोच म्हणतो आवरे नाही जेवण नका मुले तोच म्हणतो
काय स्वयंपाक नाही वेळ अजून,
याना करता मग तुला करा तोच बोल नको जाऊ धन्यवाद.
जा लवकर. हाई खीर न मडक आणि आई पुरीच न चालत. म्हणा नवरा येईपर्यंत एकदा बी झोप काढत. मग नवरा का मग आम्ही तिन्ही मायले तर संगीत जेवण करू.
चोर मच गया चोर, देखो आया माखन चोर.
ओ काका, चोरी करायला चालू होता, चोरी मग काय म्हणून राहिला का?
अरे बापरे बुड्या, घर तो एवढं भारी शे.
हा यांना माल किती होईल?
तू एक काम कर, दरवाजा तोड, तोड दरवाजा.
दरवाजा किटली किट खरं मदत तुर बुतू. ओ बापरे, ओ बापरे, दरवाजा मा हात अटकी गया, हात अटकी गया.
हा लय तलवार तुला हात काटू टाकस.
तुम्हाला वाटोळावर कोणची नाही भाऊ.
ओ बापरे बुड्या, घर जो दे पैसा पैसा कितला असतील?
बाबा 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 बाई
हा हो मायना भरी गेला की आपली माई बहीण शे रे बाबा. चुपचाप चोरी करीस नाही जरा पडस.
काय
एक काम कर, पहिले लाईट मला मला
लाईट मला हो मला कसा डायरेक्ट फोडी टाकत.
होय हाय हाय काय लाईट मला आहे काका, माझ्या रात आंधळं लागेल, मला दिसत नाही, तू का
मग कोण टाका का माझा टाका हा देखा हो रात आंधे लागेल मस्त बी आंधे या बरोबर बसणं तापले राहणार.
मला दिसत नाही ना रे. तू एक काम कर, मला हात धर, जरी तिजोरी होईल तिजोरी पण लय चालली तिजोरी.
हा काय हा हा चल बागे बागे बा बागे बागे बोलू नको ना रे, बोलू नको ना.
अरे पहिलं ना तुला मग पाय पडणार रे, तिने मायने राडी रे, माहिती नव्हतं का आगला बाप चोरी करायला इशनी राहिला मनीषनी तिने इस्तो मला नाही का मग.
तुला मग काय पण ओ बाप गर्मी बायको नाही गायली राहणार का याला मी तर म्हणते खाणं पडेल. पुढे चाल पुढे चाल पुढे चाल.
अरे बापरे, मरनो मरनो, मला पान लागणं
हा हा ते काय होईना हो मान धर्म पान लागस
दम पाहिले थंड थंड लागणं, दम मला किलो दे धाकला पोऱ्याने चिरकी दिले रे.
मी चाकरी ना
किरण मडक राहू दे चोरी काला काला कर कर काला काला खाय उद्या वडील म्हणते ती खोटी नाही.
सारखं मेकरी आली कशी त्याने प्रकार बहु त्याने अपदा बहु
एक गहू नाही तर एक गहू एका चतुर मालून हातमा जर पुरणपोळीना स्वयंपाक पडणार माऊली काय पदार्थ बनवस जेवणारा विचार करस हाय पोळीले कथेन फोडू आणि एखादी आयदी मालून हातमा जर पुरणपोळीना स्वयंपाक पडी घ्या ते पीठ कथ
पन्नार पन्ना वा हा फोडो पडी घ्या तर पुरीना काट कथा अर्ध पीठ केस असले बहु
अर्ध पीठ नाकले येणे ते एवढ्या आपदा बहु एवढा भारी स्वयंपाक शे, पण त्यामा एक रक्कम नाही तर जेवण मजा नाही रे.
हा एवढा भारी स्वयंपाक येईल काय कमी पडी घ्या हो.
तर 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 मी घरमा तपास करस बाई तूप न कोठेले न कोठेले तूप न
ओ तुपाला खाय सोकीन जीवडा आणि म्हणे तूप कट केले तूप
त्यामुळे तूप नाही तर मग जेवण मजा येईल का रे?
खाय रे हो बाई म्हणा कांदा आहे का म्हणा कांदा.
पुरणपोळी सांगेल हाय रे डांगा मुसळाना
हा
जळगावना बाजार म्हणून जमीन म्हैस काय भेटली नाही मला सगळे गावन म्हैस येतो पण मन बायको मला सांगेले दास पण पुरणपोळी स्वयंपाक का जाते.
मला
बायको
घर मालक कुणा रे बाप, आवाज एवढा दांडगा आहे
मला बापरे त्यांना दणका कितला दांडका
बापरे.
बायको
आता एक काम कर, मी ना त्या गोखला मध्ये बस, तू ती बाईला खाट खाले घुस, नाही ते असं न करतो काका, घर मालक येऊन ते घरमा खाटनं पाहिजे कुटाडले गया मान फिर घरमा, असं न करतो रे काका, चुपचाप.
काय हा हा हो कसं हा नाही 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 अजिबात नाही. हो.
बायको.